तर अमोघ, आपल्याकडनं हे जाणून घ्यायला आवडेल की नवरात्रामध्ये पुण्यातल्या कुठल्या कुठल्या देवळांमध्ये खास करून जायला पाहिजे?
अ, पुणे आणि नवरात्र खूप अ, जुनं नातं आहे आणि पुण्याचं बघितलं गेलं तर सगळ्यात पहिले आपण अ, तांबडी जोगेश्वरीपासून सुरुवात करावी. तांबडी जोगेश्वरी अ, पुण्याची ग्रामदेवता. तांबडी जोगेश्वरी, पिवळी जोगेश्वरी, काळी जोगेश्वरी, मग अ, भवानी पेठेतली भवानी देवी, चतुशृंगी देवी, पर्वतीवरची पर्वताई देवी, वाघजाई देवी, पद्मावती देवी, त्यानंतर तळजाई देवी. अ, पुन्हा गावात आला तर तुम्ही अष्टभुजा देवी आहे जी नारायण पेठेत अष्टभुजा देवी आहे, शनिवार पेठेत अष्टभुजा देवी आहे, तेलफळा देवी आहे भवानी पेठेमध्ये. अ, त्यानंतर शीतळा देवी आहे. शीतळा देवीची अनेक मंदिर आहेत खरं तर. सोमवार पेठेमध्ये, रविवार पेठेमध्ये सुद्धा चतुशृंगी देवीची मंदिर आहेत, त्याचं दर्शन घेतलं पाहिजे.
ओके.
त्यानंतर पद्मावती देवी मी म्हंटलो तसं ती एक आहे. अ, खरं तर या गावामध्येच इतक्या देवतांची मंदिर आहे, कारण प्रत्येकाच्या जवळची देवी आई म्हणतो ना आपण तिला, अ, त्यामुळे दशमुखी माता अ, मंदिर आहे पुण्यामध्ये.
हो, बरोबर.
अ, त्याचबरोबर अ, गुडघेमोडी माता अ, देवी आहे. अ, अजून ही तरी आपण बघितलीच पाहिजे, कारण ह्या सर्व देवता अ, काय म्हणत ह्यांच्या मागे एक एक कथा ला- आहेत आपल्याकडे. वनदेवी आहे आपली अ, अ, कर्वेनगर मधली.
कर्वेनगरला.
एवढ्या तरी देवी, रोज एक जरी देवतेचं दर्शन घेतलं, गर्दीचं अ, अंदाज बघता तरी नऊ दिवसात मी साधारणपणे नऊ देवी <laughs> तुम्हाला सांगितलेल्याच आहे. अ, बोलाई देवी आहे, आदिती देवी माता मंदिर आहे, म्हणजे वामन आणि आदिती देवीचं मंदिर आहे शुक्रवार पेठेमधलं, तिथं तुम्ही अ, दर्शनाला गेलं पाहिजे. आपल्या पुण्यामध्ये साती आसरा मंदिर आहे. तुम्ही नवी पेठेत गेला तर नवी पेठेत साती आसरा मंदिर आहे. तिथूनच पुढे आत्ता असलं तरी अ, नवीन असलं तरी नवीन संतोषी मातेचं मंदिर आहे, दुर्गादेवीचं मंदिर आहे. तिकडनं सारसबागेला जा, सारसबागेला तुमचं महालक्ष्मी मंदिर आहे, पावसकरांची सरस्वती देवीचं मंदिर आहे. पेठेमध्ये म्हणजे आत कसबा पेठेमध्ये, सोमवार पेठेमध्ये महाकाली मंदिर आहे. म- कसबा पेठेत प- पवळे चौकाच्या अलीकडचं त्वष्टाघासार समाजाचं महाकाली मंदिर आहे.
हं.
फडके औदाच्या इकडं महाकाली मंदिर आहे, अ, तिथं तुम्ही जाऊ शकता. ही सगळ्या देवतांची तुम्ही दर्शनं घेऊ शकता. ब- अ, सोमवार पेठेतलं अ, भवानी मंदिर आहे आणि शेजारीच मंगळवार पेठेतलं मांगलेश्वरीचं मंदिर आहे.
बर.
एवढी सगळी मंदिरं खरं तर पुण्यामध्ये आहेत.